राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. Devendra Fadanvis ज्यावेळेला उपमुख्यमंत्री होते, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले 2.5 वर्षाची ॲक्सिडेंटल मुख्यमंत्री म्हणून आपण त्याचे उल्लेख करूया, कारण तसंच झालं होतं. ॲक्सिडेंटल नाही म्हणू शकत, पण ते मुख्यमंत्री झाले त्यावेळची गोष्ट आहे. देवेंद्र फडणवीसांना उपमुख्यमंत्री बनायचं नव्हतं, कारण एखाद्या गोष्टीला प्रमोशन झालं असेल, मुख्यमंत्री म्हणून जर त्यांचं प्रमोशन झालं असेल ऑलरेडी, तर त्यांना उपमुख्यमंत्री म्हणजे डिमोशन झाल्यासारखे, तर त्यांना ते ॲक्सेप्ट नव्हतं आणि ते त्यांना व्हायचं नव्हतं. तर दिल्लीवरनं दबाव आला की जर तुम्हाला सरकारमध्ये राहून काही गोष्टी करायच्या असतील किंवा राज्यामध्ये जर पुन्हा आपलं सरकार आणायचं असेल तर तुम्हाला आत्ताच्या सरकारमध्ये असणं फार गरजेचं आहे, म्हणून तुम्ही तात्काळ उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घ्या. त्यावेळेला असं सांगण्यात येते की एक अट ठेवलेली वरिष्ठांकडे की गृह मंत्रालय हे देवेंद्र फडणवीसांकडे असेल किंवा BJPकडे असेल, आणि हे एकनाथ शिंदेशी बोलणं झालेलं. त्याही वेळेला ते गृहमंत्री होते 2.5 वर्ष. फक्त उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना 2.5 वर्षाचा जर कार्यकाळ सोडला तर उर्वरित 2014पासून ते आत्तापर्यंत या राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. कारण आता ज्यावेळेला मुख्यमंत्री आहेत तेव्हा देखील तेच आहेत, परंतु आत्ताच ज्यावेळेला 2025चं 24चं इलेक्शन झालं त्यावेळेला ज्यावेळेला देवेंद्र फडणवीसांकडे जे गृहमंत्री होतं, ते गृहमंत्रालय होतं ते एकनाथ शिंदेना पाहिजे होतं, परंतु बरेच दिवस त्यांचा ताटातूट चालू झालेली, तू तू मैं मैं सुरू झालेलं त्या मंत्रिपदावरनं, तरी पण ते मंत्रिपद दिलं गेलं नाही. ते का दिलं गेलं नाही त्याच्या आत्ता गोष्टी किंवा त्याच्या आत्ता कारणासमोर यायला लागलेत हळूहळू. म्हणजे आपण ते समजून घेऊया, आपण काही इतकं दूध खेळं अजिबात नाही आहे. गृह मंत्रालय अशी गोष्ट आहे की ते आपल्या ताब्यात असणं फार गरजेचं आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की या राज्याचे जे DGP आहेत, डायरेक्टर जनरल ऑफ पोलीस आहे ना, DGP, त्या महिला आहेत Rashmi Shukla. या त्याच महिला आहेत Rashmi Shukla. ह्या देवेंद्र फडणवीसांचं 2.5 वर्षामध्ये सरकार नसताना त्यांना नेत्यांचे फोन टॅप करायचं देखील त्यांच्यावरती आरोप झालेले होते. सरकारमधलं नेत्यांचं फोन टॅप करायचं आणि ते देवेंद्र फडणवीसांना पोहोचवायचं, असा प्रकारचा त्यांच्यावरती एक आरोप होता. मध्यंतरीच्या काळामध्ये, इलेक्शनच्या काळामध्ये शरद पवार, नाना पटोले यांनी देखील त्यांच्यावरती आरोप केलेला आहे की सरकारी अधिकाऱ्यांच्या गाड्यातून राजकीय लोकांना रसद पुरवली जाते. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेला इलेक्शन कमिशनने ज्यावेळेला आचारसंहिता या राज्यामध्ये लागू केली त्यावेळेला Rashmi Shukla यांना सक्तीच्या रजेवरती पाठवलेलं, जोपर्यंत इलेक्शन होत नाही किंवा आचारसंहिता संपत नाही, आणि एक वेगळे DGP त्या ठिकाणी आणून ठेवले होते. पण इलेक्शन झालं आणि लगेच तात्काळ Rashmi Shukla यांनी विनंती केली देवेंद्र फडणवीसांकडे आणि दुसऱ्या दिवशी ते पुन्हा DGP म्हणून रुजू झाल्या. काल एक शोमध्ये मी बघत होतो, आपल्या न्यूज चॅनलवर एक कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमामध्ये एक पोलीस अधिकारी आलेले, माजी पोलीस अधिकारी.
त्यांनी सांगितलं की कशाप्रकारे DGPंचा खालच्या सगळ्या स्तरावरच्या अधिकाऱ्यांना मार्गदर्शन पाहिजे असतं वेळोवेळी, त्यांचं मॉनिटरिंग करणं फार गरजेचं असतं, कंट्रोलिंग असणं फार गरजेचं असतं. ते आत्ता सध्या कुठल्याही पद्धतीचं आपल्याला दिसत नाही. बहुतांश लोकांना माहिती देखील नाही आहे की या राज्याच्या DGP एक महिला आहेत आणि त्या Rashmi Shukla आहेत, कारण त्या कधीही कुठल्याही कार्यक्रमामध्ये पोलिसांना मार्गदर्शन करताना दिसत नाहीत, पोलिसांना मॉनिटरिंग करताना दिसत नाहीत, पोलिसांना कंट्रोलिंग करताना दिसत नाहीत. आणि त्याच्यामुळे मला वाटतं की पोलीस DGPंच्या सगळ्या खालचे पोलीस हे अनकंट्रोल्ड झालेले दिसत आहेत आपल्याला. कारण पुण्यामधली जी घटना बघितली, किंवा एक पुणे नाही आहे, बीडमध्ये देखील आपण बघा, बीडचं मध्ये संतोष अण्णा देशमुखांचं जे प्रकरण होतं त्या प्रकरणामध्ये देखील बघा की वाल्मिक कराड, मला एक नेहमी प्रश्न पडतो, त्या प्रश्नाचा मी तुम्हाला पुढे विचारेल तो प्रश्न. वाल्मिक कराड एक एक महिना गायब होतो, माहीत नाही कोणाला. ज्या वाल्मिक कराडशिवाय धनंजय मुंडेसारख्या एका मोठ्या प्रतिष्ठित व्यक्तीचं पाणी हलत नाही अशी त्यांची स्वतःची बहीण बोलते, ते वाल्मिक कराड पुणे जिल्ह्यामध्येच असतात, परंतु ते पोलिसांना सापडत नाहीत, CIDला सापडत नाहीत, SITला सापडत नाहीत. आणि ज्या वेळेला दबाव वाढतो त्यावेळेला मात्र तात्काळ वाल्मिक कराड हे सरेंडर होतात. सेम घटना घडली राजेंद्र हगवणेच्या संदर्भामध्ये, मी तुम्हाला लिंक लावून देतोय. राजेंद्र हगवणेला 6-7 दिवस पोलिसांनी पसार होण्यासाठी संधी दिली, संधीच दिली ना. 16 मेची हत्या आहे, 17 मेची FIR आहे, आणि 17 मेची जर FIR असेल तर पोलिसांनी तात्काळ त्यांना अटक करायला पाहिजे होती. ज्यावेळेला 3 लोकांना अटक केली त्यावेळेला पोलिसांनी त्यांना फरार होण्याच्या संधी दिल्या गेल्या. हे मी नाही बोलत, Vaishnavi hagavne, Vaishnavi कसपटे म्हणू आपण, हगवणे Vaishnavi चे जे काका आहेत त्यांनी आरोप केला आहे की ज्या वेळेला राजेंद्र हगवणे एका फार्म हाऊसवरती असल्याची माहिती आम्ही एका APIला दिली होती, त्यावेळेला APIचं सांगणं होतं की त्या फार्म हाऊसवरती ते नाही आहेत. आणि ज्यावेळेला राजेंद्र हगवणे पकडला गेला त्यावेळेला असं समजते की तो त्याच फार्म हाऊसवरती होता. म्हणजे पोलिसांना Vaishnavi च्या काकांनी माहिती दिली होती की तो त्या फार्म हाऊसवरती आहे, तुम्ही जाऊन त्याला अटक करा. त्यावेळेला पोलिसांनी सांगितलं की तो त्या फार्म हाऊसवरती नाही. बरं, आता आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे जी मला प्रश्न नेहमी पडतो तो ते असं आहे की प्रत्येक वेळेला ज्या वेळेला राजकीय कार्यकर्ते असतील, मंत्री असतील, ते बोलतात की गेल्या पुढच्या 48 तासामध्ये हा अटक होईल, तो अटक होईल. बरोबर त्याच वेळेला कसं काय अटक होतात, पाठीमागच्या वेळेला का अटक होत नाही? याचा अर्थ ते लोक कुठं आहेत हे मंत्र्यांना 100% माहीत असतील, पोलिसांना माहीत असतील की नाही माहीत नाही. खरं तर त्यांचे सूत्र आता फार संपलेत की काय, जवळपास हेच झालेले. पण मंत्र्यांचे सूत्र फार चांगले आहेत, त्यांना माहिती आहे की आरोपी कुठं जाऊन लपलाय का. कारण ते ज्यावेळेला बोलतात की 24 तासाच्या आतमध्ये आरोपी पकडला जाईल, त्यावेळेला आरोपी पकडला जातो. ajit pawar एका कार्यक्रमामध्ये बोलले की जर तुम्ही 3 टीम पाठवले तर अजून 3 टीम पाठवा आणि तो पुढच्या 24 तासामध्ये आत पकडला जाईल. दुसरा पहाटेच्या दिवशी राजेंद्र हगवणे आणि त्याचा मुलगा सुशील हगवणे हे दोघंजण स्वारगेट या ठिकाणी पोलिसांनी पकडले. आता वाल्मिक कराड आणि हगवणे हे दोघंजण राष्ट्रवादी ajit pawar पक्षाचे आहेत. हे दोन्हीही चांगले प्रतिष्ठित समाजामध्ये वावरणारी लोकं आहेत आणि असं असताना देखील दोन्ही वेळेला बघा, त्याही वेळेला देवेंद्र फडणवीसांनी सांगितलेले की वाल्मिक कराड तात्काळ आपल्याला 24 तासाच्या आतमध्ये अटक होईल आणि त्यावेळेला वाल्मिक कराडनी सरेंडर केलं होतं. तोही पुण्यामध्ये निघाला. राजेंद्र हगवणे पुण्यामध्ये सापडला. खरंच पुणे पोलीस इतकं निष्क्रिय झालंय का की पुणे पोलिसांना राजकारण्यांचा फोन गेल्याशिवाय ते हलतच नाहीत? जर असं असेल तर ही फार भयानक गोष्ट आहे आणि devendra fadanvis ॲज अ गृहमंत्री म्हणून या पदावरती राहण्यासाठी ते योग्य नाहीत. त्यांनी गृहमंत्रालयाचा देखील राजीनामा दिला पाहिजे आणि एका चांगल्या व्यक्तीच्या हातामध्ये हे गृहमंत्रालय दिलं पाहिजे. कारण पाठीमागच्या काही काळापासून जर आपण बघितलं ना तर पोलिसांवरचा विश्वास हा उडालेला आहे सामान्य जनतेचा. ज्या वेळेला सामान्य जनतेला काही अडचण असेल तर ते पोलिसांना फोन करायसाठी 100 वेळा विचार करतात, फोन करू की नाही, फोन करू की नाही. आम्ही स्वतः अनुभव घेतलेले आहेत. कारण मदत मागायला म्हणून आपण जातो, परंतु त्यात होत्याचं नव्हतं होऊन बसतं. पोलीस स्टेशनला सर्वसामान्य माणूस गेला तर त्याला अशा प्रकारची ट्रीटमेंट मिळते, भले तो पीडित असेल तरी त्याला अशा प्रकारची ट्रीटमेंट मिळते की जसं काही त्याने खूप मोठा गुन्हा केलेला आहे आणि त्याला अक्षरशः खाली बसवलं जातं. बऱ्याच पोलीस स्टेशनची घटना आहे, बऱ्याच ठिकाणी जर ऐकूनही घेतलं जात नाही. पण त्याच वेळेला जर एक प्रतिष्ठित व्यक्ती आला, पैसेवाला व्यक्ती आला, राजकारणी माणूस आला तर मग मात्र हे पोलीस त्यांची चाटत फिरत बसतात. हे चुकीचं आहे. सर्वसामान्य माणसांच्या हितासाठी, त्यांच्या भल्यासाठी हे पोलीस प्रशासन आहे. कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासन आहे. नेत्यांची हुजुरी आणि जी जी करण्यासाठी नाही आहे. हे सगळं झाले गृहमंत्रालयाच्या मेंगळटपणामुळे. त्यांचा कंट्रोल नाही आहे ना. एकाही ठिकाणी त्यांनी अजूनपर्यंत न्याय दिला नाही. संतोष अण्णा देशमुखांना त्यांना न्याय मिळाला? अहो न्याय तर सोडा, अजून तो कृष्णा आंधळे फरार आहे, ते काय न्याय देणार? यशस्वी शिंदे उरणमध्ये, अक्षता म्हात्रे इथं शिळफाट्याच्या ठिकाणी, Vaishnavi hagavne हे नवीन प्रकरण आहे. या राज्यामध्ये असे अनेक प्रकार घडलेले आहेत. आत्ताची एक माहिती मला अशी समोर येते की मी अजून त्याच्यावरती माहिती घेतली नाही, परंतु नाशिकमध्ये देखील एका विवाहितेनी सासरच्या छळाला कंटाळून आत्महत्या केली. आत्ताची बातमी, आजची. त्या माहिती घेऊन मी तुम्हाला तो त्याच्याबद्दल देखील सांगेल की तो विषय काय नक्की तो. आणखी एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, पुण्यामध्ये एका चिमुकलेवरती अत्याचार झालेले आहेत आणि आत्महत्या तिने केल्याचा समोर येतोय, म्हणजे संशय, परंतु ती आत्महत्या की हत्या ती देखील समोर येते. पुण्यामधलीच घटना ही, ते पण कालची आजचीच आहे.
ज्या पुण्याला एकेकाळी शिक्षणाचं माहेरघर म्हटलं जायचं, आज त्या पुण्यामध्ये इतकी दहशत आणि दादागिरी आणि गुंड एकदम अशा रॅल्या बिल्या काढतात आणि पुणे पोलीस हातावरती हात ठेवून बसतं. पोलिसांना अजिबात दोष देण्यासारखं खरं सांगतो काही नाही. जितके दोषी हे पोलीस आहेत त्याच्यापेक्षा जास्त दोषी हे राजकारणी आहेत, कुठल्याही पक्षाचे असू द्या. कारण कुठलंही सरकार आलं तर पोलिसांचा ते वापर केला जातो, करून घेतात आणि पोलीसही त्यांचा वापर करून देतात. कारण रिटायरमेंटनंतर त्यांना आमदारकी पाहिजे असते, एखादी सभापती पाहिजे असतं, एखाद्या चांगल्या ठिकाणी त्यांना काय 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 फार्म हाऊस वगैरे पाहिजे असतात. साधी सिंपल गोष्ट आहे, पोलीस किती भ्रष्ट आहेत किंवा किती स्वच्छ आहेत हे जर तपासायचं असेल ना तर महाराष्ट्रातले जेवढे पोलीस आहेत ना त्या पोलिसांचे आर्थिक सोर्स किंवा त्यांची संपत्ती ही जाहीर करून टाका एकदा, तेव्हा कळेल की एका एका पोलिसांची संपत्ती किती किती आहे. साधा 50-50 हजार पगार असणाऱ्या त्या ट्रॅफिक हवालदारांचे घरं आहेत हो, 50-50 लाखाचे, 2-2 कोटी रुपयांचे मुंबईमध्ये घरं आहेत. मी खालच्या ट्रॅफिकवाल्यांचं बोलतोय, त्यांच्या वरच्या अधिकाऱ्यांचं तर किती संपत्ती असेल तुम्ही विचार पण नाही करू शकत. रियालिटी आहे नाही. तुम्हाला कोणता अनुभव आला आहे का ह्या पोलिसांच्या संदर्भामध्ये? तुम्ही कधी पोलीस स्टेशनला गेला आणि तुम्हाला एक वेगळा अनुभव मिळाला बघायला, तुमच्याशी त्यांचं वागणं एकदम वेगळं होतं, असं तुम्हाला तुमच्या संदर्भामध्ये कुठला अनुभव आहे का? कुठल्या ट्रॅफिकवाल्यांनी तुमच्याकडनं पैसे घेतले का? तुमच्यासोबत जर असं कुठल्याही प्रकारचा अनुभव झाला असेल तर कमेंट करून मला तुम्ही नक्की सांगा की आमच्यासोबत पण अशा अशा प्रकारचा अनुभव झाला आणि छोट्याशा ह्याच्यामध्ये डिस्क्राईब केलं तर फार उत्तम होईल, पूर्णपणे सविस्तर कळेल की नक्की काय विषय होता तो. तर कमेंट करून तुम्ही नक्की सांगा जर तुमच्यासोबत देखील अशा प्रकारची कुठली घटना घडली का. बाकी देवेंद्र फडणवीसांनी जबाबदारी घेऊन त्यांनी गृहमंत्रीपदाचा राजीनामा दिला पाहिजे का? आणि या राज्याचं पोलीस प्रशासनावरचा सामान्य जनतेचा विश्वास उडाला आहे का, ते कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.